हॅलो, नमस्कार, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं माझ्या परिवारासोबत आपल्या आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? सगळे मस्त असणार आणि मजेत असणार.
आम्ही चाललोय लाखनवाडीला दर्शनाला.
तर आम्ही आज लाखनवाडीला चाललो आहोत दर्शनाला आणि ते पण फॅमिलीसोबत. तर चला, आज आम्ही लाखनवाडी तुम्हाला दाखवते आणि आम्ही काय काय एन्जॉय करतो ते पण दाखवते. पण त्या अगोदर तुम्हाला सर्व काय करत आहे ते पण दाखवते. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मस्तपैकी सर्व तयार होऊन आम्ही मस्त ट्रिपला चालल्यामुळे मस्त जेवणाचं वगैरे घेऊन चाललो सोबत. आणि परी दिदी, सोमू मस्त तयार होऊन आलेले आहे. आणि एक कोण आहे, एक कोण आहे बी? इथं खडसे बाबा बसलेले आहेत आणि आई पण आता आमच्या आतमध्ये. तर अशा प्रकारे मस्त आम्ही तयार होऊन निघालो. बाय डुबा.
सगळ्याचे
का थुकते आणि बाय करते?
व्हिडिओ पाहते कसा निघाला आपला.
जय जय गुणवंत. तर आम्ही निघालो आता गुणवंत महाराजच्या दर्शनासाठी. तर काही आता आम्ही सध्याच लाखनवाडीला पोहोचलो. आता
या गाई.
चाललंय लाखनवाडी.
खूप छान झालं.
मस्त.
प्रसन्न मन झालं दर्शन घेऊन.
आता मस्त दर्शन वगैरे झाले. आता आम्ही धुनीवर जाणार आहे. तर हे बघू शकता लाखनवाडीचं मंदिर. फोटो निघाले. मंडळी, आता आम्ही पोचलो आहे धुनीवर. पिहू, चिप्स पाहिजे बाबा तिला, चिप्स घेऊन द्या तिला.
इथे जेवताय, इथे तर मस्त मोकळं.
असं खुलं. गुणवंत बाबा. लावू का?
हो ना.
जा पिऊ, जा भैया सोबत जा.
आज परी परीच्या गावामध्ये आलेली आहे, मूळ गाव.
एवढी खातो ना.
चला ये ग पिऊ.
घे ना ताई. तुझं नाव नाही सांगितलं मला तू. ए छोटे मॅडम.
काय काय?
थांबा, मी याच्यातला अंगारा काढून देतो. काय झालं मग तुला? दर्शन वगैरे करून आता आम्ही जेवण वगैरे करणार आहे, कारण की आज आम्हाला खूप जास्त वेळ झाला आहे जेवण करायला. पण it's okay, आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे मस्त. आणि माझ्या पिऊला चिप्स पाहिजे, पिऊला चिप्स पाहिजे. नाही आहे. लागलं लागलं, तसंच लागते. फोटो फोटो लागते ना ते. फोटो घालते, फोटो फोटो घालते, फोटो. ऍक्शन. चीज करची.
चला रे बाबा लवकर.
भूक लागली, भूक लागली, भूक भूक लागली सोमूला.
ये
Bye bye Lakhanwadi, bye bye Lakhanwadi, Lakhanwadi bye. मला पप्पी दे. नको नको, पप्पी दे. आता इथं सर्वांचं डिस्कशन चालू आहे. आता 5 वाजले, पण अजून काही आम्ही जेवण केलं नाही. तर कुठं जेवायचं, कुठं जेवायचं? आता आम्ही शोधत आहे रोडनं, कारण की आम्हाला जेवायचं आहे वावरात की मस्तपैकी गावरानी स्टाईलनं. आता इथं जर माझ्या रिश्तेदाराचं वावर असतं तर मी म्हटलं असतं, बाबा इथं आम्ही जेवाले, स्वयंपाक करून ठेव.
जागा पाहत राहा.
आम्हाला आमची जागा मिळालेली आहे जेवण करायची मस्त इथं बाई. आता आम्हाला जागाच नव्हती मिळत जेवायला, पण आता मस्तपैकी जागा मिळालेली आहे आणि ते चिंचेखाली जागा आहे. असं बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा व्ह्यू आहे इथे. आता इथे तर आमचे 4-5 रील्स तर बनतातच. हाय व्ह्यू. की आता जागा शोधली आम्ही. गुणवंत महाराज की.
तर आता इथं मस्तपैकी पिवले पेपर टाकलाय बसायला. हे सगळी मेहरबानी पिऊच्या आत्याची आहे, भांडू भांडू जागा शोधली.
अहो, आपल्यापाशी हे आहे ना, हे टाका मग. बशी.
भैया, तू इथं बस, वर बस. मी तुला प्लेट आणतो.
हे घ्या लोणचं. फोडा आता तुम्ही. दादा, लोणचं दे. आहे का?
ये ना बा. इथून.
इथे आहे माधुरी.
मस्तपैकी आमचे जेवण वगैरे झालेले आहे. आता आम्ही सर्व आवरून वगैरे ठेवून देते. परीला बाबा ओरडले. आता परीला तुम्हाला चेहरा असं नाही कळलं आता परीला. हा हा. तर मस्तपैकी आता आम्ही जेवण केलं आणि मस्त तीन रील्स बनवल्या. त्या रील्स तुम्हाला इंस्टाग्रामवर पाहायला मिळणार. आता थोडंसं जेवण हजम झालं ना, आता चाललो आम्ही घरी. तर घेऊन घ्या सगळ्यांना, बाय. चला तर मग मंडळी, बाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. बाय.